जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पाहूया कांदा निर्यातबंदीबद्दलची आताची सर्वात महत्त्वाची बातमी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 7 डिसेंबर 2023 रोजी केंद्र सरकारने कांदा निर्यातबंदी लागू केली होती. कांद्याचे भाव घटूनही कांदा भावात घसरण सुरूच आहे. लाल आणि उन्हाळा कांद्याला सरासरी 1400 प्रति क्विंटल भाव मिळत आहे. परदेशातून भारतीय कांद्याला प्रचंड मागणी आहे. मात्र निर्यातबंदीमुळे त्याचा कोणताही लाभ कांदा उत्पादकांना होत नाही. नाशिक. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने शुक्रवारी रात्री नोटिफिकेशन काढून 31 मार्च 2024 नंतरही कांदा निर्यातबंदी पुढील सूचनेपर्यंत कायम राहणार असल्याचे म्हटले आहे. प्रक्रिया व्यापार विभागाचे संचालक यांचे अतिरिक्त सचिव संतोष कुमार सर्गे यांनी याबाबतचे आदेश जारी केले आहेत. 31 मार्चला कांदा निर्यातबंदीची मुदत होती. लोकसभा निवडणूक असल्याने येत्या 8 दिवसांनी तरी निर्यातबंदी हटेल आणि आपल्या उन्हाळी कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल या प्रतीक्षेत असलेले कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून निर्णयामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. मागील महिन्यापासून कांद्याला कमीत कमी 300 रुपये तर सरासरी 1200 रुपये दर मिळत आहे. लवकरच सरकार कांदा निर्यातबंदी हटवेल याची अपेक्षा करतो. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.